आपण पाहताय रॉयल मिडिया न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहे श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. सोलापुरातून हादरवून सोडणारी घटना समोर आली आहे. सोलापुरात एकाच घरात तरुण आणि तरुणीचा मृतदेह सापडल्यानं खळबळ उडाली आहे. स्कार्फच्या साहाय्यानं ब्लॉकला तरुण तरुणीनं गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. ही घटना कर्णिकनगर येथे गुरुवारी दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास उघडकीस आली आहे. रोहित ठणकेदार आणि अश्विनी केशापुरे अशी त्यांची नावे आहेत. समन्वय असलेल्या दोघांच्या आत्महत्येमुळे उलटसुलट चर्चा सुरू झाली होती. मात्र तिथे सापडलेल्या चिठ्ठीमुळे प्रकरणाला वेगळं वळण लागलंय. सोलापूर शहरातील कर्णिकनगर परिसरात तरुण आणि तरुणीनं गळफास घेऊन आत्महत्या केल्यानं परिसरात खळबळ उडाली होती. एकाच स्कार्फला दोघांचा मृतदेह लटकलेल्या अवस्थेत आढळून आला. घटनेची माहिती मिळताच MIDC पोलिसांनी दोघांचे मृतदेह ताब्यात घेऊन शासकीय रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवले. घटनास्थळी एक चिठ्ठी सापडली असून त्यात आम्ही दोघे बहीण भाऊ आहोत, आई मुलगा आहोत, त्यामुळे आत्महत्येनंतर आमच्यावर शंका घेऊ नका असं म्हटलंय. ही चिठ्ठी मुलीनं लिहिल्याचा अंदाज व्यक्त करण्यात येतोय. मृतांच्या कुटुंबियांना घटनेची माहिती दिल्यानंतर त्यांनी आक्रोश करत रुग्णालयाकडे धाव घेतली. रोहित हा ट्रक चालक म्हणून काम करत होता. नेहमीप्रमाणे तो बुधवारी कामावर गेला होता. गुरुवारी सकाळी तो मालकाची दुचाकी घेऊन गेला. संध्याकाळपर्यंत तो न आल्यानं मालकानं त्याच्या कर्णिकनगर येथील घरी जाऊन पाहिलं. रोहितच्या मालकाला घराच्या पहिल्या मजल्यावरील उघड्या रूममध्ये दोघे लटकलेल्या अवस्थेमध्ये दिसले. त्यांनी या घटनेची माहिती तात्काळ MIDC पोलिसांना दिली. पोलिसांनी घटनास्थळ गाठले आणि दोघांचे मृतदेह ताब्यात घेऊन तपास सुरू केला. तपासादरम्यान पोलिसांना ती चिठ्ठी सापडली. अश्विनीचे फार्मसीचं शिक्षण झालं होतं. गेल्या काही दिवसांपासून मामाकडे बागलकोट येथे राहत होती. बुधवारी ती सोलापुरात कागदपत्रे नेण्यासाठी आली होती. गुरुवारी सकाळी पुन्हा बागलकोटला जाते असं सांगून ती घरी निघून गेली, पण ती मामाकडे गेलीच नाही. त्यामुळे तिचा शोध आईवडील घेत होते. या घटनेनंतर संध्याकाळी अश्विनीच्या घरच्यांना MIDC पोलिसांनी माहिती दिली. कुटुंबियांनी रुग्णालयाकडे धाव घेतली. जिल्हा रुग्णालयामध्ये दोघांच्या पालकांनी आक्रोश केला. अश्विनीला घरात लाडानं स्वाती म्हणत होते. काल आमच्यासोबत स्वाती बोलत बसली होती, आता तू कुठं गेली म्हणत अश्विनीच्या आईनं हंबरडा फोडला. पोलिसांनी अश्विनीचा मोबाईल जप्त केलाय. रोहित हा अश्विनीच्या घरी येत होता तेव्हा अश्विनीनं त्याची ओळख भाऊ म्हणून करून दिली होती. हा माझा भाऊ आहे असं तिनं कुटुंबियांना सांगितलं होतं. तो आठवड्याभरापूर्वीच घरात येऊन गेला अशी माहिती अश्विनीच्या काकांनी दिली. दरम्यान स्वातीनं लिहिलेल्या 1.5 पानांच्या चिठ्ठीमध्ये मी गेल्यावर तुम्ही खुश व्हाल असंही म्हटलंय. दरम्यान दोघेही सोशल मीडियाच्या अकाउंटवर स्टेटस ठेवायचे. आदल्या दिवशी दादा तू माझ्यासाठी मांडलेला भाऊ नाही रे, तू माझ्या सख्या भावापेक्षा जास्त आहेस असं स्टेटस ठेवलं होतं. तर दुसऱ्या स्टेटसमध्ये माँ है तो मुमकिन है, शहंशाह होना, माँ के आंचल से बडा दुनिया में कोई साम्राज्य नहीं असं म्हटलं होतं. तसेच मृत रोहित हा गाडे यांच्या गाडीवर चालक म्हणून काम करत होता. रोहितचं लग्न झालेलं असून त्याला एक मुलगा असल्याचं गाडे यांनी पोलिसांना सांगितलं. त्याउलट त्याचं लग्नच झालं नसल्याचं त्याच्या आईवडिलांनी सांगितलंय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.